नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर उद्या आहे मकर संक्रांत. मकर संक्रांतीला बघा आपल्या हिंदू मराठी आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप सारे महत्त्व असतं. सूर्य जेव्हा मकर राशीमध्ये प्रवेश करतो त्या टायमाला आपल्याकडे मकर संक्रांती ही साजरी केली जाते. एकूण वर्षात 12 संक्रांती असतात बघा, त्यापैकी आपण मकर संक्रांत ही साजरी करत असतो. या दिवशी आपल्याला सुगड पूजन म्हणजेच खणांची पूजा करायची असते. काही ठिकाणी खण म्हणतात, काही ठिकाणी सुगड म्हणतात, काही ठिकाणी बोळके देखील म्हणतात. तर हे खण आणून आपल्याला याची संक्रांतीच्या दिवशी पूजा करायची असते. याचप्रमाणे या दिवशी गायीची देखील आपण पूजा करत असतो. गायीच्या पूजेला देखील अधिक महत्त्व असतं. गाय ही आपल्या हिंदू धर्मामध्ये पवित्र अशी म्हणजेच गाय ही आपल्या हिंदू धर्मामध्ये पूजनीय मानली गेलेली आहे. प्रत्येक तिथीला प्रत्येक दिवशी आपण गायीची पूजाही करत असतो. गायीच्या पूजेमुळे आपल्याला कधीच धनधान्याची कमतरताही पडत नसते. त्याचप्रमाणे आपल्याला 33 कोटी देवतांचा देखील आशीर्वाद प्राप्त होतो. आपल्याला यासाठीच संक्रांतीच्या दिवशी गायीला ही एक वस्तू खायला घालायची आहे. बघा, भोगीच्या दिवशी देखील आपण गायीला ही वस्तू खायला घातली असेल, त्याचप्रमाणे आपल्याला उद्या संक्रांतीच्या दिवशी देखील गायीची पूजा करायची आहे आणि गायीला ही एक वस्तू खायला घालायची आहे. यामुळे बघा आपली 7 जन्माची दारिद्र्य ही नष्ट होणार आहे. आपले सर्व दुःख, इडा पीडा आपले नष्ट होणार आहे. उद्या आपल्याला सकाळी सूर्याला अर्घ देखील द्यायचा आहे. बघा, तुम्ही तांब्यात पाणी घेऊन त्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा, एक लाल फूल टाकून थोडेसे पांढरे तीळ टाका आणि याने तुम्हाला सूर्याला अर्घ द्यायचा आहे. याचप्रमाणे तुम्हाला सकाळी उठल्यानंतर अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ टाकून याने अंघोळ करायची आहे. त्यानंतर आपल्याला खण पूजायचे आहे. याचबरोबर आपल्या घरामध्ये काहीतरी गोडाधोडाचा हा नैवेद्य केला जातो. हा नैवेद्य देखील तुम्ही गाईला खायला घालू शकतात. याचबरोबर आपल्याला कोणती वस्तू गाईला खायला घालायची आहे हे आपण पाहण्या अगोदर तुम्ही जर का चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. तर बघा, उद्या आपल्याला गाईला आपण घरामध्ये भाकरी, चपाती जेही काही बनवणार असाल त्यातली पहिली चपाती किंवा पहिली पोळी आपल्याला ही गाईसाठी बाजूला काढून ठेवायची आहे. ह्या चपातीवर आपल्याला पांढरे तीळ टाकायचे आहे. थोडेसे पांढरे तीळ घ्या, गुळाचा खडा घ्या आणि थोडीशी आपल्याला भिजवलेली चणा डाळ घ्यायची आहे. आपल्याला हे सर्व घेऊन एका ताटलीत आपल्याला हे सर्व घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या देवघरामध्ये बसायचं आहे. देवघरासमोर आपल्याला हे ताट ठेवायचं आहे. देवांना नमस्कार करायचा आहे, प्रार्थना करायची आहे. तुमची इच्छा असेल, काही अडचणी असतील तर त्या तुम्ही सांगू शकतात. आणि यानंतर आपल्याला हे ताट, हा नैवेद्य घेऊन गाईला खायला घालायला घेऊन जायचं आहे. जाताना तांब्याभर पाणी घेऊन जायचं, गाईच्या पायावर पाणी घालायचं आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि गाईला हे नैवेद्य, ही वस्तू आपल्याला खायला घालायची आहे. यानंतर गायला नमस्कार करायचा. प्रदक्षिणा मारता येत असेल तर 11 प्रदक्षिणा मारा. प्रदक्षिणा मारत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. याचबरोबर बघा, आपल्याला गायीच्या उंचवट्यावरून, गायीच्या पाठीवर जो उंचवटा असतो त्यावरून आपल्याला शक्य होईल तेवढा वेळ आपल्याला हात फिरवायचा आहे. यामुळे आपली 7 जन्माची दरिद्री, गरिबी ही नष्ट होण्यास मदत होते.
आपल्याला 33 कोटी देवतांचा देखील आशीर्वाद प्राप्त होतो. उद्या खास करून संक्रांत आहे, संक्रांतीला खूप सारे महत्त्व आहे आणि या दिवशी गाईला आपल्याला ही वस्तू नक्की खायला घालायची आहे. याचबरोबर तुम्हाला जर का कोणत्या लक्ष्मीबाबतच्या पैशांच्या बाबतीतल्या काही अडचणी असेल तर तुम्ही प्रत्येक गुरुवारी गाईला 3 केळी खायला घालू शकतात. यामुळे तुमच्या पैशांबाबतच्या ज्याही काही अडचणी असतील त्या बघा नष्ट होतील किंवा कमी होत जातील. तर उद्या संक्रांतीच्या दिवशी बघा आपल्या सर्वांना गाईला ही एक वस्तू आवर्जून खायला घालायची आहे. याचबरोबर तुम्ही घरात जर का पुरणपोळीचा नैवेद्य केला असेल तर हा नैवेद्य देखील तुम्ही गाईला खायला घालू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.